अमरावती महानगरपालिकेत आयुक्त तथा प्रशासकपदी सौम्या शर्मा चांडक गुरुवार दिनांक एकोणवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी रुजू झाल्या. महानगरपालिका आयुक्त सचिन कलंत्रे यांची भेट घेऊन त्यांनी महानगरपालिका आयुक्त या पदाचा पदभार स्वीकारलाय. महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा ह्या प्रथम दिल्लीत सेवा, त्यानंतर महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यात देगलूरमध्ये कार्यरत होत्या. तसेच जिल्हा परिषद नागपूर व स्मार्ट सिटी नागपूर येथे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून त्या पदावर कार्यरत होत्या. विभाग प्रमुखांच्या बैठकीत माजी आयुक्त सचिन कलंत्रे यांनी आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं. कायद्याच्या चाकोरीत राहून नागरिकांच्या समस्या, लोकप्रतिनिधींचे प्रश्न गतिमान पद्धतीने पूर्ण करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. आपण सर्वांनी एक नव्या ऊर्जेने गतिमान काम करणं अपेक्षित आहे. शिस्त, गती आणि चांगली कामगिरी या तीन गोष्टीवर प्रत्येकाने कार्य करावे अशी अपेक्षा महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी व्यक्त केली. आयुक्त महोदयांनी यावेळी अधिकाऱ्यांचा ओळख परिचय जाणून घेतला. प्रत्येक अधिकाऱ्याने आपल्या विभागाच्या कामकाजाविषयी माहिती दिली. यावेळी माजी आयुक्त सचिन कलंत्रे यांना निरोप समारंभ देण्यात आलाय. महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान केलाय. माजी आयुक्त सचिन कलंत्रे यांनी यावेळी सर्व सहकाऱ्यांनी मला सहकार्य केलं, अनेक कामे यावेळी मार्गी लागले. अमरावती शहर हे महाराष्ट्रातील चांगल्या शहरात गणलं जातं. या ठिकाणी काम करताना चांगला अनुभव आला असं ते म्हणाले. शहर स्वच्छ आणि सुंदर करण्याकडे महानगरपालिकेचा भर राहील. महानगरपालिकेच्या आर्थिक स्रोत बळकट करण्याची ग्वाही महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी दिली आहे. यावेळी त्यांनी विविध विषयांवर पत्रकारांशी चर्चा केली.